अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जन्म दिला आम्हासी तू, दिला तूची आधार. श्वास चाले तुझ्या कृपेने, थोर तुझे उपकार. सर्व काही दिले तू, तरी मागतो तुझपाशी. जन्मोजन्मी द्यावा थारा स्वामी तुमच्या चरणांशी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, तुम्हा सर्वांचं आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत. आम्ही आज तुमच्यासाठी एक स्वामींचा संदेश घेऊन आलेलो आहोत. भक्तांनो, आपण सर्व स्वामींचीच लेकरं आहोत. आपल्या सर्वांचेच स्वामींवर प्रचंड प्रेम आणि विश्वास आहे. प्रत्येक स्वामी भक्ताला खात्री असते की त्यांच्या सुखदुःखाच्या काळात स्वामी आई त्यांची साथ कधीच सोडणार नाही. कारण स्वामी सांगतात की बाळा, जर तुम्ही माझ्या मार्गाने जात असताना दुःखी असाल तर थोड्याच अंतरावर मी सुख घेऊन उभा असेल. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, भाग्याकडून तुम्ही जेवढी अपेक्षा ठेवाल तेवढी ते तुमची निराशा करेल आणि तुमच्या कर्मावर तुम्ही जेवढा जोर द्याल ते नेहमीच तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त देईल. म्हणून नेहमी कर्म चांगले करा. श्री स्वामी समर्थ. तर भक्तांनो, आता वेळ न घालवता स्वामींच्या गोड नामाने आजच्या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूयात. बोला श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा. तर भक्तांनो, आता तुम्ही मनामध्ये एक अंक निवडलाच असेल तर पाहूयात की महाराजांनी आज कोणासाठी काय संदेश दिलेला आहे. तर भक्तांनो, ज्यांनी 543 543 हा अंक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात ते पाहूयात. तर भक्तांनो, अशा भक्तांना स्वामी सांगतात की अरे बाळा, प्रारब्ध कुणालाही चुकलेले नाही. प्रारब्धाचे भोग हे भोगूनच संपतात. तू नेहमी आमच्या दरबारात आलास की तुझे भोग संपण्यासाठी आम्हाला प्रार्थना करतोस. पण बाळा, लक्षात घे, तुझे भोग आम्ही कमी करू शकत नाही, तसा अधिकार आम्हाला नाही. पण ते भोग भोगताना त्याची तीव्रता कमी करण्याची शक्ती आमच्याकडे आहे. ते भोग सहन करण्यासाठी तुला प्रचंड असे सामर्थ्य मात्र आम्ही नक्कीच देऊ शकतो. अरे, आता जे भोगत आहेस त्याची तीव्रता आम्ही आधीच कमी केलेली आहे. दररोज आमचे नामस्मरण करत राहा, मग बघ तुझे भोग कधी संपतील हे तुला पण समजणार नाही. अरे, या ब्रह्मांडातील सर्वात मोठे डॉक्टर आम्हीच आहोत आणि आमचे नामस्मरण हे सर्व संकटांवरील सर्वात उत्तम असे औषध आहे. अरे बाळा, संयम ठेव. कधीकधी चांगले घडण्यासाठी वाईट परिस्थितीतून जावेच लागते. बाळा, या वाईट परिस्थितीला तू लगेच घाबरतोस. अरे, त्या परिस्थितीशी दोन हात करण्याचे बळ आम्ही तुला प्रदान केलेले आहे.
अरे, आम्ही तुझ्या सोबतच आहोत, तू मागे हटू नकोस. अरे बाळा, पाठीमागे लागलेली संकटेच पुढे जाण्याचे मार्ग मोकळे करत असतात. बाळा, निर्णय घेताना तुझ्या मनाची चलबिचल होत असते. कोणतेच निर्णय घेताना तू एकाग्र चित्ताने विचार करून निर्णय घेत नाहीस. तर बाळा, त्यासाठी तुला तुझे मन शांत ठेवता आले पाहिजे. तुझ्या मनाची होणारी चलबिचल तुला थांबवता आली पाहिजे. तुला तुझे मन एकाग्र करता आले पाहिजे आणि ते सर्व तुला आमच्या सेवेत आल्यानंतरच जमणार आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर भक्तांनो, ज्यांनी 354 354 हा नंबर निवडला आहे त्यांच्यासाठीचा आजचा स्वामी संदेश काय आहे ते पाहूयात. अशा भक्तांना स्वामी सांगतात की अरे बाळा, निसर्गाचं चक्र हे नेहमी फिरतच असतं. ह्या चक्राचा एकच नियम आहे, तो म्हणजे तू जे काही या चक्राला देणार ते फिरून तुझ्याकडेच येणार. निसर्गचक्र फिरण्याचं कधीच थांबत नसतं आणि काही लोकांनाच हे समजत नाही. बाळा, तुला मनुष्य योनीत जन्म मिळाला आहे. तुझ्या जन्माचं सार्थक करण्याचं बळ आम्ही तुला दिलेलं आहे. काही माणसं गर्वापोटी, अहंकारामुळे आणि स्वार्थासाठी हे विसरून जातात. श्रीमंती आली तरी गर्व करू नये, गरिबांना तुच्छ लेखू नये. तर काही लोकांना त्यांना मिळालेल्या बलाढ्य शरीराचा गर्व असतो, त्यामुळे ते कमजोर लोकांना कमी लेखतात. तर काहींना त्यांच्या सुंदरतेचा गर्व असतो, त्यामुळे ते इतर लोकांना कुरूप समजतात, त्यांना कमीपणा दाखवून देतात. तर काही काही लोकांना त्यांच्या ज्ञानाचा गर्व असतो, त्यामुळे ते अज्ञानी लोकांची फसवणूक करतात. पण हे असं करताना त्या लोकांना हे समजत नाही की निसर्गाचं चक्र हे फिरतच आहे आणि जे काही तू इतरांना देत आहेस तेच फिरून तुझ्याकडे निश्चितच येणार आहे. म्हणून बाळा, तू ह्या गोष्टींमध्ये अडकू नकोस. अरे, लगेच मिळालेलं सुख हे क्षणभंगूर असतं. बाळा, नेहमी लक्षात ठेव, तुला ज्या गोष्टींमधून आनंद मिळणार आहे त्याच गोष्टी तू इतरांना पण दे. बाळा, हे निसर्गाचं चक्र दुसरं तिसरं कोणीही फिरवत नसून स्वतः आम्हीच फिरवत आहोत. बाळा, तू जर आमची सेवा करत असशील आणि तुझ्या हातून चुकीचं कार्य घडत असेल, निरपराधांना जर तुझ्याकडून त्रास होत असेल तर बाळा, आम्ही पण तुला या त्रासापासून वाचवू शकणार नाही. कालचक्र हे फिरतच राहणार आहे.
आज जे तू दुसऱ्यांना देणार तेच पुढे जाऊन तुझ्याकडे येणार आहे. म्हणून तू इतरांना नेहमी सुख दे, आनंद दे. आणि हे जर तुझ्या लक्षात आलं तर तुझ्या हातून कधीच चुकीचं काहीही घडणार नाही. बाळा, जर तुला इतरांसाठी काही चांगलं करता येत नसेल तर तू वाईटही करू नकोस. अरे, तुझं आयुष्य सांभाळायला आम्ही आहोतच. आम्ही तुझं कधीही वाईट होऊ देणार नाही. फक्त तू आमच्यावर विश्वास ठेव आणि तुझ्या हातून काहीही चुकीचं आणि वाईट होऊ देऊ नकोस. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आता ज्यांनी 4 3 5 435 हा अंक निवडला आहे त्यांना स्वामी काय सांगतात हे आपण पाहूया. स्वामी अशा भक्तांना सांगतात की अरे बाळा, तू सुखाच्या शोधात आहेस. बाळा, सुख हे तुझ्या हातात नसले तर काय झालं, पण सुखाने जगणे मात्र तुझ्याच हातात आहे. ज्या गोष्टी तुला मिळालेल्या आहेत त्यातच तुझं सुख दडलेलं आहे, ते पाहायला शिक. ते जर तू कधीच पाहू शकला नाहीस तर मात्र बाळा, तू कधीही सुखी होऊ शकणार नाहीस. बाळा, तू कोणाकडून कसलीही अपेक्षा ठेवू नकोस. तुला जे काही मिळणार आहे ते फक्त परमेश्वराच्याच हातात आहे आणि ते तुला परमेश्वर नक्कीच देणार आहे आणि त्यापुढेही देतच राहणार आहे. पण बाळा, तू नेहमी लोकांकडून अपेक्षा ठेवतोस आणि तुझा अपेक्षाभंग होतो, त्यामुळे तू दुःखी होतोस आणि तुझ्याजवळ असलेल्या सुखाचा तुला विसर पडतो. बाळा, सुख हे फक्त भौतिक गोष्टींमध्ये नाही. अरे, खरे सुख तर तुझ्या आपल्या माणसांमध्ये आहे, त्यांच्या चेहऱ्यावर दिसणाऱ्या आनंदामुळे आहे. आणि तुला आत्तापर्यंत मिळालेल्या सर्व गोष्टी म्हणजे परमेश्वराने तुला दिलेला प्रसाद आहे. बाळा, तू दुसऱ्यांसारखं जगण्याचा प्रयत्न अजिबात करू नकोस. जर तू तसं केलंस तर कधीही तू सुखी होऊ शकणार नाहीस आणि तुला समाधान तर कधीच मिळू शकणार नाही. अरे, तुला मिळालेलं हे जीवन म्हणजे आम्ही तुला दिलेली एक भेट आहे. जर आम्ही तुला दिलेली ही भेट तू दुःखी मनाने आणि अस्वस्थ मनाने व्यतीत करत असशील तर बाळा, आम्हाला खूप दुःख होईल, कारण आम्ही दिलेल्या भेटीचा तू अनादर करत आहेस. बाळा, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, आजची परिस्थिती उद्या राहणार नाही. तुझ्या आयुष्यात कितीही वाईट परिस्थिती येऊ दे, पण तू आनंदी जीवन जगायला शिक. जिथे सर्व प्रयत्न संपतील तिथे आमचे नाम घे, आपोआप तुला मार्ग दिसत जाईल.
अरे, सुखाचे दुःखाचे दिवस हे ज्याच्या त्याच्या कर्माचे असतात, पण अशा परिस्थितीत स्वतःला सावरणे आणि आनंदी राहणे हे ज्याला जमते तोच आयुष्य जगण्यासाठी पात्र असतो आणि अशा व्यक्तीची मदत आम्ही स्वतः करत असतो. भिवू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच परिपूर्ण माहितीचे आणि स्वामींचे नवनवीन संदेश पाहण्यासाठी आपल्या भक्तिमार्ग ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात स्वामींच्या नवीन संदेशामध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.